लोकसभेनंतर दोन हजार एकोणीसच्या विधानसभेतही वंचितची आघाडी झाली नाही. युतीविरोधात आघाडीच्या जवळपास पंचवीस ते तीस जागा अशा होत्या जिथं वंचितच्या मतांमुळे गणित फिरली. चाळीस गावात भाजप जिंकली. राष्ट्रवादीचा तीन हजार नऊशे अठ्ठ्याण्णव मतांनी पराभव झाला. वंचितला अडतीस हजार तीनशे एकसष्ट मतं मिळाली. बुलढाण्यात शिवसेनेचा विजय झाला. काँग्रेसचा छत्तीस हजारानं पराभव झाला. वंचितला एक्केचाळीस हजार एकशे त्र्याहत्तर मतं मिळाली. चिखलीत भाजपचा विजय झाला. काँग्रेसचा सहा हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी मतांनी पराभव झाला. वंचितला मतं मिळाली नऊ हजार सहाशे पाच. खामगावात भाजप विजयी झाली. काँग्रेसचा सोळा हजार सातशे मतांनी पराभव झाला. वंचितला इथं पंचवीस हजारांपेक्षा जास्त मतं मिळाली. अकोटमध्ये भाजपचा विजय झाला. काँग्रेस वीस हजार सातशे मतांनी पराभूत झाली. वंचितला इथं मतं मिळाली एक्केचाळीस हजार.